बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरी करणाऱ्या आरोपींकडून सोन्याची चेन आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची कारवाई. कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरी करणाऱ्या आरोपी करण कुंदन भिसे, वय सत्तावीस, राहणार रत्नदीप सोसायटी, केडीसीसी बँकेसमोर, शाहूपुरी, कोल्हापूर याला अटक करून त्यांच्याकडून चोरीस गेलेली ऐंशी हजार रुपये किमतीची सोन्याची चेन व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली. मयूर चंद्रकांत वनोडे, वय सदतीस, राहणार सरनाईक वसाहत, जवाहर नगर, कोल्हापूर यांचा उमा टॉकीज चौकाजवळ पाय मुरगळल्याने त्याला मदत म्हणून आरोपी करण भिसे याने मयूर वनोळे याला आपल्या मोटरसायकलवरून त्यांना लिफ्ट देऊन कोठी तीर्थ तलाव येथे असलेल्या स्वामी समर्थ मंदिराच्या पाठीमागील बाजूस मयूर वनोळे यांना मोटरसायकलवरून खाली उतरून आरोपी करण भिसे याने त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन जबरदस्तीने हिसडा मारून पळून गेला होता. याबाबत मयूर वनोळे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. या गुन्ह्याबाबत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी तपासाच्या सूचना दिल्या होत्या. या घटनेबाबत गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार संदीप सावंत व विशाल शिरगावकर यांनी आपल्या खबऱ्यामार्फत माहिती काढून या आरोपी सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच गुन्हे शोध पथकाचे अंमलदार सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, नितीश बागडी, सुशांत तळप तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील मीनाक्षी पाटील, सचिन बेंडखळे यांनी या गुन्ह्याचा तपास करून चोरी करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्याच्याकडील ऐंशी हजार रुपये किमतीची सोन्याची चेन आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक रुपेश इंगळे करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.